एखादी गोष्ट आपण विकत घेतली आणि परत केल्यावर तीच कंपनी आपल्याला परदेशात फिरायला घेऊन जाणार आहे असं आमिष मिळाल्यावर कोण नाही म्हणणार. पण मुंबईत असं आमिष दाखवून दोन सेल्समॅनने अनेकांना लुटल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या गुन्ह्यासाठी त्यांनी वापरलेली पद्धत देखील भल्या भल्यांना बुचकळ्यात टाकणारी आहे. पहा या अनोख्या रॅकेटचा पर्दाफाश.
सेल्समनच्या वेशात घोटाळेबाजांची टोळी. मुंबईत नामांकित कंपनीचे सेल्समॅन बनले चोर. शॉर्टकट मनीसाठी अनेकांना गंडा. भुरट्यांनी लढवली शक्कल, लुटीचा भन्नाट डाव. लूट महागात, सेल्समॅन पोहोचले तुरुंगात. मुंबईतल्या एका नामांकित कंपनीतील दोन सेल्समनचा पोलिसांनी बुरखा फाडलाय. मिळालेल्या पगारातनं काहीच भागत नसल्यानं त्यांनी एक अनोखी शक्कल लढवली होती. आणखीन दोन साथीदारांच्या मदतीनं त्यांनी लुटीचं एक रॅकेटच उभं केलं. अटक करण्यात आलेले रुणित शहा आणि निलेश दुबे हे दोघी बेला या नामांकित कंपनीत सेल्समन म्हणून काम करायचे. कंपनीचं प्रॉडक्ट लोकांपर्यंत पोहोचवायचे. मात्र यातनंच त्यांनी अनोखी चोरी करायला सुरुवात केली. हे दोघंही लोकांना देण्यात येणारं साहित्य परत घेऊन त्यांच्याकडनं ते पोहोचल्याची पावती द्यायचे आणि त्यांना परदेशात फिरायची संधी मिळणार असं सांगून गंडवायचे. परत मिळालेली सौंदर्य प्रसाधनं ते परस्पर विकायचे, नफा कमवायचे आणि मौजमजेत उडवायचे.
फिर इन सेल्समैनों ने ये माल कंपनी में जमा न करते हुए दो व्यापारियों को बेचा और ये फिर कंपनी के जब ध्यान में आया कि इन सलूनों में माल अपना पहुंचा ही नहीं, तो फिर कंपनी ने तहकीकात करने के बाद सितंबर 18 टू जनवरी 19 तक ये चला और फिर उनको ध्यान में आने के बाद उन्होंने यहाँ पे एक कंप्लेंट दिया.
अटक करण्यात आलेल्या दोन्ही आरोपींना त्यांच्या या कामात आणखीन दोन आरोपींना सहभागी करून घेतलं होतं. पोलिसांनी या चौघांनाही बेड्या ठोकल्या. या महाठगांनी आतापर्यंत 1,10,000 रुपयांच्या साहित्याची उलाढाल केली आहे. आता त्यांचं हे कारस्थान उघडकीस आलंय. यात अजून काही आरोपी असण्याचा संशय पोलिसांना आहे आणि त्या अनुषंगानं पोलीस पुढील तपास करतायत.
या टोटल 4 आरोपी को हमने अरेस्ट किया है और तहकीकात चल रही है और 1-2 इनमें होने की संभावना है, उस हिसाब से हम तहकीकात कर रहे हैं.
केवळ साहित्य परत केल्यावर आपल्याला परदेशात फिरायला मिळणार या भ्रमात राहणाऱ्या लोकांना त्यानं हे आमिष किती महागात पडले याचं हे उत्तम उदाहरण म्हणजे ही टोळी आहे. त्यामुळे कोणावर किती आणि कसा विश्वास ठेवायचा याचा विचार वेळीच करा.
कॉस्मेटिक प्रोडक्ट्सच्या प्रमोशन करून व्यापाऱ्यांना फॉरेन टूरच्या आमिष दाखवून प्रॉडक्ट विकणाऱ्या 4 चोरांना पोलिसांनी अटक केलेली आहे. मात्र हे चोर जे दुसऱ्यांना फॉरेन टूरच्या नावाखाली फसवत होते किंवा त्यांना आमिष दाखवत होते, सध्या ते तुरुंगात पोहोचले आहेत. कॅमेरा पर्सन नरसिंगसह ब्रिजभान जयस्वार, TV9 Marathi.